बायकोच्या अनैतिक संबंधामुळे घडली सासूची हत्या. बायकोच्या अफेअरमुळे घडली सासूची निर्दयी हत्या. नात्यांच्या गुंतागुंतीतून घडलेले भयानक वास्तव. नागपूर शहरात एका कुटुंबात घडलेल्या एका भयानक घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे. पत्नीच्या विवाहबाह्य संबंधांमुळे सासूची निर्घृण हत्या झाल्याचे समोर आले आहे. ही घटना केवळ एक गुन्हेगारी कृत्यापुरती मर्यादित नसून ती नात्यांमधील गुंतागुंत, विश्वासघात आणि त्यातून उद्भवणाऱ्या विध्वंसाचे एक भयान वास्तव आहे. या घटनेने समाजाला पुन्हा एकदा विचार करण्यास भाग पाडले आहे. नात्यांमधील दुरावा आणि गैरसमज किती भयानक असू शकतो. गणेश आणि श्वेता हे नागपूरच्या एका वस्तीत राहत होते. त्यांचे लग्न होऊन सात आठ वर्षे झाली असतील आणि त्यांना दोन लहान लहान मुले होती. गणेश एका खाजगी कंपनीत कामाला होता, तर श्वेता गृहिणी होती. बाहेरून पाहता त्यांचे कुटुंब एक आदर्श कुटुंब वाटत होते. सुखी संसार, हसती खेळती मुले आणि समाजात त्यांची एक चांगली प्रतिमा होती. मात्र या सुखी संसाराच्या मुखवट्यामागे एक कटू सत्य लपले होते. श्वेताचे गेल्या काही महिन्यांपासून तिच्या ऑफिसमधल्या एका कर्मचाऱ्यासोबत अफेअर सुरू होते. सुरुवातीला हे अफेअर केवळ भेटीगाठी आणि फोनवर बोलणे एवढ्यापुरतेच मर्यादित होते, पण ते हळूहळू आता जास्त जवळीक साधत होते. श्वेता आणि तिचा प्रियकर आकाश दोघेही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले होते. त्यांना त्यांच्या या प्रेमापुढे कसलीही पर्वा नव्हती. श्वेताने गणेशपासून हे संबंध पूर्णपणे लपवून ठेवले होते, परंतु तिच्या वागण्यात हळूहळू बदल जाणवत होता, जो तिच्या सासूबाई सुमित्राबाई यांच्या नजरेतून सुटला नाही. संशयाचे बीज आणि सासूबाईंची दक्षता. सुमित्राबाई या गणेशच्या आई होत्या आणि त्या आपल्या मुलावर खूप प्रेम करत होत्या. श्वेताच्या बदललेल्या वागणुकीमुळे त्यांना संशय येऊ लागला. श्वेताचे उशिरा घरी येणे, फोनवर जास्त वेळ बोलणे आणि गणेशसोबत असलेल्या तिच्या संबंधांमध्ये आलेला दुरावा या गोष्टी सुमित्राबाईंच्या लक्षात येऊ लागल्या होत्या. त्यांनी अनेकदा श्वेताला याबाबत विचारण्याचा प्रयत्न केला, पण श्वेता नेहमीच उडवाउडवीची उत्तरे देत असे. सुमित्राबाईंना आपल्या मुलाच्या संसाराची काळजी वाटत होती. त्यांना श्वेताच्या विवाहबाह्य संबंधांबद्दल खात्री पटल्यावर त्यांनी याबद्दल गणेशला सांगण्याचा निर्णय घेतला. त्यांना वाटले की या गोष्टी गणेशला कळल्या तर कदाचित श्वेताला तिच्या चुकीची जाणीव होईल आणि ती सुधारून परत आपल्या कुटुंबाकडे लक्ष देईल. परंतु सुमित्राबाईंना याची कल्पना नव्हती की त्यांचे हे प्रयत्न त्यांनाच मृत्यूच्या दारात नेतील. सत्य समोर येण्याची भीती. श्वेताला तिच्या सासूबाईंना तिच्या अफेअरबद्दल कळाल्याची भीती वाटू लागली. सुमित्राबाईंनी एकदा तिच्या प्रियकरासोबत फोनवर बोलताना तिला ऐकले होते. यानंतर सुमित्राबाईंनी तिला स्पष्टपणे सांगितले की जर तिने हे संबंध संपवले नाहीत तर त्या गणेशला सर्व काही सांगतील. सुमित्राबाईंच्या या इशाऱ्याने श्वेता हादरली.
तिला आपले अफेअर उघडकीस येण्याची आणि त्यामुळे आपला संसार मोडण्याची भीती वाटू लागली. दुसरीकडे तिला तिचा प्रियकर आकाशलाही सोडायचे नव्हते. या दुविधा अवस्थेत श्वेताने एक भयानक निर्णय घेतला. तिने आकाश सोबत मिळून सुमित्राबाईंना कायमचे संपवण्याचा कट रचला. त्यांना वाटले की सुमित्राबाईच त्यांच्या प्रेमसंबंधात अडथळा निर्माण करत आहेत आणि त्यांना मार्गातून दूर केल्यास त्यांचे प्रेमसंबंध सुरक्षित राहतील. हत्येचा दिवस आणि थरकाप उडवणारी घटना. घटनेच्या दिवशी म्हणजेच सोमवार पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गणेश नेहमीप्रमाणे सकाळी कामावर गेला होता. मुले शाळेत गेली होती. घरात फक्त श्वेता आणि सुमित्राबाई होत्या. ठरल्याप्रमाणे आकाश दुपारी श्वेताच्या घरी आला. सुमित्राबाई किचनमध्ये काम करत असताना श्वेता आणि आकाशने त्यांच्यावर हल्ला केला. त्यांनी सुमित्राबाईंचा गळा आवळून त्यांना ठार मारले. सुमित्राबाईंच्या प्रतिकाराचा आवाज येऊ नये म्हणून त्यांनी आधीच तयारी केली होती. हत्या केल्यानंतर त्यांनी मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सुमित्राबाईंचा मृतदेह एका प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळून तो घरामागील निर्जन जागेत फेकून दिला. पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांनी घराची साफसफाई केली आणि रक्ताचे डाग पुसून टाकले. त्यानंतर श्वेताने नेहमीप्रमाणे व्यवहार करण्यास सुरुवात केली. जणू काही घडलेच नव्हते. संशयाची सुई आणि पोलिसांची चौकशी. संध्याकाळी गणेश घरी परतल्यावर त्याला आई घरी दिसली नाही. त्याने श्वेताला विचारले असता तिने सांगितले की सुमित्राबाई मंदिरात गेल्या आहेत आणि लवकरच परत येतील. मात्र रात्री उशिरापर्यंत सुमित्राबाई घरी परतल्या नाहीत. गणेशला चिंता वाटू लागली. त्याने आजूबाजूला आणि नातेवाईकांकडे चौकशी केली, पण सुमित्राबाईंचा पत्ता लागला नाही. अखेर दुसऱ्या दिवशी सकाळी गणेशने पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांनी सुरुवातीला सुमित्राबाईंच्या कॉल डिटेल्सची चौकशी केली आणि त्यांच्या ओळखीच्या लोकांकडून माहिती गोळा केली. या दरम्यान पोलिसांना श्वेताच्या वागणुकीवर संशय येऊ लागला. ती नेहमीच घाबरलेली आणि अस्वस्थ दिसत होती. तिच्या बोलण्यातही विसंगती आढळू लागली. पोलिसांनी श्वेताची कसून चौकशी केली. सुरुवातीला तिने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या कठोर चौकशीसमोर ती जास्त काळ टिकू शकली नाही. गुन्ह्याची कबुली आणि धक्कादायक सत्य. पोलिसांच्या चौकशीत श्वेताने अखेर गुन्ह्याची कबुली दिली. तिने तिच्या विवाहबाह्य संबंधांची आणि आकाशसोबत मिळून सासूबाईंची हत्या केल्याची धक्कादायक कबुली दिली. तिच्या कबुलीनंतर पोलिसांनी तात्काळ आकाशलाही अटक केली. आकाशनेही आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि सुमित्राबाईंचा मृतदेह घरामागील निर्जन जागेतून बाहेर काढला. शवविच्छेदन अहवालात त्यांचा गळा आवळून हत्या झाल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी घटनास्थळावरून आवश्यक पुरावे जमा केले आणि पुढील तपास सुरू केला.
समाजावर परिणाम आणि नैतिक प्रश्न. या घटनेने नागपूर शहरात एकच खळबळ उडाली आहे. नात्यांमधील विश्वासघातामुळे आणि स्वार्थापोटी एका निष्पाप जीवाची हत्या झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. ही घटना समाजासमोर अनेक नैतिक प्रश्न उभे करते. विवाहबाह्य संबंधांचे दुष्परिणाम. विवाहबाह्य संबंध कसे कुटुंबांचा नाश करतात आणि गुन्हेगारीला कसे प्रोत्साहन देतात याचे हे एक ज्वलंत उदाहरण आहे. नैतिक मूल्यांचा ऱ्हास. आजच्या समाजात नैतिक मूल्यांचा ऱ्हास होत चालला आहे का? मानवी जीवनाचे मूल्य इतके कमी झाले आहे का? विश्वास आणि विश्वासघात. ज्या नात्यांमध्ये विश्वास हा महत्त्वाचा असतो, तिथे विश्वासघात झाल्यावर त्याचे परिणाम किती भयानक असू शकतात. संवादाचा अभाव. जर श्वेताने आपल्या समस्या गणेशसोबत शेअर केल्या असत्या तर कदाचित ही परिस्थिती टाळता आली असती. कुटुंबातील संवादाचे महत्त्व या घटनेतून अधोरेखित होते. कायदेशीर प्रक्रिया आणि न्यायप्रक्रिया. आता श्वेता आणि आकाश यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यांना लवकरच न्यायालयात हजर केले जाईल आणि त्यांच्यावर खटला चालवला जाईल. या घटनेमुळे गणेश आणि त्याच्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. त्यांना या धक्क्यातून सावरण्यासाठी खूप वेळ लागेल. या गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी जनभावना आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना आळा बसेल. समाजाला एक धडा. ही घटना केवळ एक बातमी नसून समाजाला एक गंभीर धडा आहे. नात्यांचे पावित्र्य जपण्याची, समस्यांना संवादाने सामोरे जाण्याची आणि कोणतीही समस्या हाताळताना संयम राखण्याची गरज या घटनेतून स्पष्ट होते. तात्पुरत्या सुखासाठी घेतलेले निर्णय कसे जीवघेणे ठरू शकतात हे या घटनेने सिद्ध केले आहे. या घटनेने प्रत्येक व्यक्तीला आपल्या नात्यांचे मूल्यमापन करण्याची आणि त्यातील समस्यांवर योग्य उपाय शोधण्याची प्रेरणा दिली पाहिजे, जेणेकरून भविष्यात अशा भयानक घटनांची पुनरावृत्ती टाळता येईल. ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे. यात दिलेली माहिती ही मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या हेतूने बनवलेली आहे. वास्तविक व्यक्ती वा घटनेशी साम्य असल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ही एक काल्पनिक कथा असून तिचा उद्देश गुन्हेगारीचे दुष्परिणाम आणि नातेसंबंधातील गुंतागुंत दर्शवणे हा आहे. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटा दबा. धन्यवाद.